नमस्कार बालमित्रांनो, मी सौ सुनीता विजय काटम, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वडगाव वांडे, तालुका दौंड, जिल्हा पुणे. आज आपण मराठी विषयातील पाठ क्रमांक 3 तोडणी हा पाहणार आहोत. चला या पाठाचा परिचय आपण सुरुवातीला एका पीपीटीद्वारे करून घेऊयात. इयत्ता 7वी, विषय मराठी, घटक क्रमांक 3 तोडणी. या पाठाद्वारे आपण अध्ययन निष्पत्ती पाहणार आहोत. विविध संवेदनशील मुद्द्यांविषयी स्वतःचे तार्किक विचार तोंडी किंवा लेखी स्वरूपामध्ये विद्यार्थी स्पष्ट करतात. या पाठाचे लेखक आहेत श्री दत्तात्रय विणकर. यांनी विविध वृत्तपत्रे आणि मासिके यातून कथा आणि कवितांचं लेखन केलेलं आहे. बाळांनो, चित्रामध्ये आपल्याला काही माणसं दिसत आहेत जी ऊसाची तोडणी करत आहेत. तुमच्या लक्षात येत असेल की हा धडा ऊस तोडणी कामगारांबाबत आहे. चित्रामध्ये आपल्याला कोप्या दिसत आहेत. जेव्हा ऊस तोडणीसाठी विविध टोळ्या कारखान्याच्या परिसरामध्ये येतात तेव्हा तात्पुरत्या राहण्यासाठी अशा प्रकारच्या कोप्या बांधल्या जातात आणि यामध्ये ह्या टोळ्या मुक्काम करतात. ही आहेत ऊस तोडणी कामगारांची मुले. ऊस तोडणीच्या कामासाठी जेव्हा साखर कारखाना परिसरामध्ये यावं लागतं तेव्हा या कामगारांबरोबर त्यांचा पूर्ण प्रपंच तेथे आलेला असतो आणि मग या मुलांच्या शिक्षणाची सोय करण्यासाठी या परिसरांमध्ये साखर शाळा किंवा नजीकच्या शाळा इथे मदत करतात आणि ह्या मुलांचं शिक्षण पूर्ववत होतं. पहा, आपला देश हा कृषीप्रधान देश आहे. आपल्याकडे शेतीच्या विविध कामांसाठी वापरले जाणारे साधनांची आपल्याला माहिती विचारलेली आहे आणि नावं सांगितलेली आहे. याच्यामध्ये खुरपणी, बांध घालणे, पेरणी, नांगरणी कोणकोणती साधनं यासाठी वापरली जातात बरे? चला या प्रश्नाचं उत्तर आपण चर्चा करून घेऊयात. बाळांनो, तुम्ही खुरपणी, नांगरणी, पेरणी हे शब्द ऐकले असतील ना? जर ऐकले असतील तर हात वर करा. गुड.
Very good. सर्वांनी हात खाली करा. म्हणजे आम्हाला शेतीच्या या कामांची माहिती आहे. पहा, कामानिमित्त स्थलांतरण होतं आणि यामध्ये बांधकाम व्यावसायिक, विविध रोजंदारी करणारी लोक, ऊस तोडणी कामगार हे विविध जिल्ह्यातून म्हणजे बीड, बार्शी, अहमदनगर अशा अनेक ठिकाणाहून ज्या ठिकाणी कारखाने आहेत, मग पुणे असेल, नगर जिल्हा असेल, विविध जिल्ह्यांमध्ये जिथे कारखाने आहेत अशा ठिकाणी ह्या टोळ्या कामासाठी जातात. आणि ह्या टोळ्या कामाला जात असताना त्यांच्याबरोबर त्यांचा पूर्ण प्रपंच असतो. मग तुम्हाला हा प्रश्न पडत असेल ना की जर पहा तुम्ही 2 दिवस शाळेतून कुठे गावाला जायचं असेल तर शिक्षकांना विचारता ना की मॅडम गावाला जायचंय आणि त्या काळात परीक्षा असेल, शाळेत काही उपक्रम असतील तर तुम्हाला जाण्याची इच्छा होत नाही. पण पोट भरण्यासाठी या कामगारांना ज्यावेळेस घरापासून दूरपर्यंत स्थलांतर करावं लागतं त्यावेळेस ते आपल्या मुलाबाळांना सोबत घेऊन जातात. विशेष करून मुलींना तर सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून ते सोबत ठेवतात आणि यामुळे या लेकरांच्या शिक्षणामध्ये खंड पडतो. मग ज्या ठिकाणी ही मुलं तळ ठोकून असतात किंवा हा कारखाना परिसर असतो तर तिथे जवळपास जर शाळा असेल तर त्या ठिकाणी या मुलांना पाठवलं जातं. तुम्ही बालरक्षक मोहीम, शाळाबाह्य मुलांचं सर्वेक्षण याच्यातून नक्कीच या गोष्टी ऐकलेल्या असतील, पाहिलेल्या असतील किंवा शिक्षकांच्या तोंडून हे शब्द ऐकलेले असतील की शिक्षक अशा मुलांना शाळेमध्ये आणण्याचा प्रयत्न करतात, दाखल करण्याचा प्रयत्न करतात. आज या पाठामध्ये वसंत आणि मीरा या ऊसतोडणी कामगारांच्या मुलांच्या मनामध्ये जी शिक्षणाबाबतची आस आहे, तीव्र ओढ आहे, ही व्यक्त केलेली आहे. या दोन्ही मुलांना शाळा प्रवाहामध्ये जाण्याची इच्छा आहे, परंतु वडिलांच्या लक्षात आलंय की हे मूल कामामध्ये मदत करत आहे आणि त्यामुळे चार पैसे घरामध्ये येत आहेत आणि म्हणून वडील मुलाला शाळेमध्ये पाठवत नाहीत. आणि याच सुंदर घटनेचं चित्रांकन श्री दत्तात्रय विरकर यांनी तोडणी ह्या पाठामध्ये केलेलं आहे. चला तर बाळांनो, आता आपण हा पाठ पाहूया. गाव सोडून गाडीत बसल्यावर सगळ्यांच्या डोळ्यासमोर फक्त ऊस दिसत होता. निघाल्यापासून गावाकडच्या विचाराने सगळ्यांच्या मनात काहूर उठलं होतं. गावाकडून सगळेजण गाडीत बसून कुठे निघाले होते? ऊस तोडणीसाठी. आणि त्यामुळे सगळ्यांना फक्त पुढे काम दिसत होतं की आता आपल्याला ऊस तोडणीसाठी जायचं आहे. निघाल्यापासून गावाकडच्या विचाराने मनात काहूर उठलं होतं. काहूर उठणे, विचारांचं वादळ निर्माण होणे की आपलं गाव, आपले मित्रमैत्रिणी, आपलं घर सोडून दुसऱ्या परिसरात जेव्हा आपल्याला जायचं असतं. बघा, तुम्ही सुद्धा शाळेमध्ये येता तेव्हा घराकडच्या आठवणी मनामध्ये रेंगाळत असतात आणि ही मुलं तर घरापासून, त्यांच्या शाळेपासून 6-6 महिने स्थलांतरित होऊन दुसऱ्या भागामध्ये जात असतात. त्यामुळे या सगळ्यांच्या मनामध्ये आपल्या घराच्या आठवणी रेंगाळत होत्या.
परक्या गावात आपण केव्हा आलो हे तारा आणि शंकरला उमगलंच नाही, कळलंच नाही. प्रवास करता करता मुक्कामाच्या ठिकाणी कधी पोहोचलो हे या दोघांच्याही लक्षात आलं नाही. सगळ्या तोडणीवाल्यांनी मराठी शाळेजवळच्या मोकळ्या जागेत गाड्या सोडल्या. आपल्या गावाकडे पण आपल्याला हे चित्र दिसून येतं की जेव्हा ऊस तोडणी करणारे, रोजंदारी करणारे लोक येतात तेव्हा गाव परिसरातील मोकळ्या जागांमध्ये ही लोक आपली पालं ठोकत असतात, तळ ठोकत असतात. बैलांच्या मानेवरचं जू खाली ठेवताच सगळी बैल शेपटी अंगावर मारत अंग खाजवायला लागली. मुक्कामाच्या जागेवर आल्यानंतर बैलगाड्या सोडण्यात आल्या आणि बैलाच्या मानेवरचं जू खाली ठेवण्यात आलं. जू म्हणजे काय, तर बैलांना बैलगाडीला जोडण्यासाठी जे लाकडी साधन वापरलं जातं, बैलांच्या मानेवरती ठेवला जाणारा लाकडी आडवा जो ओंडका असतो, खांब असतो, त्याला जू असं म्हटलं जातं. बायकांनी गाडीजवळच चुली पेटवल्या. अगोदर बैलगाड्या सोडण्यात आल्या, बैल आराम करू लागली आणि त्यानंतर बरोबर आलेल्या महिलांनी काय केलं की आपल्या त्याच ठिकाणी चुली पेटवायला सुरुवात केली. बाप्या माणसांनी बैल आणि पोरांनी बादल्या कळशा घेतल्या. बाप्या म्हणजे पुरुष माणसं. त्याच्यातल्या बायका चुली पेटवून स्वयंपाक करू लागल्या. पुरुष माणसांनी बैल घेतली आणि पोरांनी बादल्या आणि कळशा घेतल्या आणि सगळेजण कुठे गेले? नदीवर गेले. दामूनही आपली बैल नदीवरून पाणी पाजून आणली. सगळ्यांनी त्या बैलांना आराम करण्यासाठी, घरात लागणाऱ्या पाण्यासाठी कामं सुरू केली. मीरा आणि वसंतनी झिऱ्यावर पाण्यासाठी नंबर लावला होता. झिऱ्यावर, झऱ्यावरती. मीरा आणि वसंत कुठे गेले होते? पाणी आणण्यासाठी गेले होते. तारानी भाकरी थापून तव्यावर पिठलं टाकलं. तेवढ्यात पोरं पाणी घेऊन आली. चुली पेटवून तारानी काय केलं? सर्वांच्या जेवणाची व्यवस्था सुरू केली. पिठलं टाकलं आणि भाकरी थापायला घेतल्या होत्या. तेवढ्यामध्ये ही दोघं जण पाणी घेऊन आले. अव पाचुंदा सोडा, लक्ष्मीने दिलेला आवाज दामूने ऐकला. लक्ष्मीने स्वयंपाक करून काय सांगितलं होतं की पाचुंदा सोडा. अव म्हणजे अहो आणि पाचुंदा म्हणजे कडब्याच्या ज्या पाच पेंड्या असतात त्याची एकत्रित जी गड्डी केली जाते याला पाचुंदा असं म्हणतात. तुम्ही आतापर्यंत पाचुंदा हा शब्द ऐकलाय का? किंवा कडबा हा शब्द ऐकला आहे का? आपल्या गावाकडे हा शब्द वापरला जातो. जेव्हा आपण गुरांना खायला टाकतो, वैरण टाकतो, त्यावेळेस कडबा हा शब्द वापरला जातो. तुमच्यापैकी कडबा कशाला म्हणायचं सांगायला येईल का कोणाला? बरं चला, फक्त कडबा हा शब्द ऐकला आहे का? ज्यांनी ऐकला त्यांनी हातवर करा.
बर, छान. जातेगाव शाळेतून, हा दोन्ही शाळातून बऱ्याच मुलांनी हात वर केलेले आहेत. मांगले शाळा आणि जातेगाव खुर्द दोन्ही शाळातून हातवरती केलेले आहेत. बर, जातेगावच्या शाळेमधील कोणी सांगू शकेल का की कडबा कशाला म्हणतात? हा बोल बेटा. हा, आवाज येतोय बाळा.
बाजरीच्या पेंडीला.
फक्त बाजरीच्या पेंडीला कडबा म्हणतो का आपण? तू सांगितलेलं उत्तर बरोबर आहे बाळा.
ज्वारीच्या.
बर, ओके, खूप छान उत्तर देताय तुम्ही. बघा, जेव्हा आपण कडब्यांच्या 5 पेंढ्या एकत्र करतो त्याला पाचुंद म्हणतात आणि पाचुंदा सोडून गुडघ्याने सरमड कडाकडा मोडून दामूने काय केलं होतं, बैलांसमोर टाकलं होतं. सरमड कशाला म्हणायचं की जे तुम्ही आता सांगितलं की बरोबर आहे, कडबा आपण कशाला म्हणतो, ज्वारी, बाजरी यांची जी ताटं असतात, कणसं काढल्यानंतर जो भाग शिल्लक राहतो त्याला आपण सरमड असं म्हणतो. आपल्याकडे त्याला कडबा असं म्हटलं जातं. आणि हा भाग आपण काय करतो, वैरण म्हणून आपल्या गुरांसाठी त्याचा वापर करतो. मग दामूने काय केलं, हा पाचुंदा सोडला, ते सरमड कडाकडा मोडलं, म्हणजे तो कडबा काढला आणि तो गुरांना घातला. तसा रामा, धोंडू, शंकर सगळ्यांनी आपापल्या परीने बैलांसमोर सरमड मोडून टाकलं. म्हणजे मुक्कामाच्या ठिकाणी आल्यानंतर ह्यांनी स्वतःच्या जेवणाची सोय प्रथम केली, त्यानंतर गुरांना आराम करण्यासाठी जागा शोधली, त्यांना सरमड तोडून घातलं. पिठलं भाकरी पोटात ढकलून सगळ्यांनी अंथरुणं पसरली. जेवण करून सगळेजण काय करू लागले, अंथरुणं पसरली, झोपण्याची तयारी केली, आराम करू लागले. तांबडं फुटताच तारा झटकन अंग झटकून उठली. तांबडं फुटणे, सकाळ होणे. सकाळ झाली आणि सगळेजण अंग झटकून उठले. तिने जर्मलच्या पातेल्यामध्ये चहा ठेवला. आपल्या घरामध्ये जी अॅल्युमिनियमची पातेली आहे त्याला जर्मलची पातेली म्हटलं जातं. शंकर जांभई देत उठला. त्याने अंथरुणाची वळकटी केली. शंकर उठल्यानंतर जांभई देऊ लागला आणि अंथरुणाची काय केली, वळकटी केली, घडी घातली. ताराने तोंडावर पोचारा मारला. पोचारा मारणे, हपका मारणे. आपण सकाळी उठल्यानंतर जे तोंड धुतो त्या पद्धतीने ताराने काय केलं, तोंडावर पाणी मारलं, त्याला पोचारा मारणे असं म्हणतात. आणि बिनदांडीच्या कपात लाल चहा शंकरच्या पुढ्यात केला. बघा, या वर्णनामध्ये आपल्या लक्षात येतं की या प्रवास करणाऱ्या किंवा कामासाठी इकडून तिकडे स्थलांतर करणाऱ्या लोकांची परिस्थिती काय आहे आणि कोणत्या परिस्थितीमध्ये हे लोक काम करतायत. तांबडा चहा समोर आलाय म्हणजे आपल्याकडचा काळा बिनदुधाचा चहा. आणि सकाळी पहाटे लवकर उठून तोंडावर पाणी मारून हा काळा चहा घेऊन ही मुलं आणि त्यांचे आई वडील कामावर जाण्याची तयारी करतायत. चहा शंकरच्या पुढ्यात केला. हं, घ्या चहा घ्या. शंकरने चहाचा कप हातात घेतला.
शंकर, अरे शंकर, अरे मामू चिठ्ठी देऊन गेलाय, थळात जायचंय. शंकर चहाच घेत होता तोवर त्याच्या कानावर आवाज आला की मामूने चिठ्ठी दिलेली आहे आणि थळात जायचंय. थळात म्हणजे ऊस तोडणीचं ज्या ज्या ठिकाणी काम घेतलेलं आहे त्या त्या ठिकाणी जाऊन ऊस तोडणी करून त्या गाड्या भरून कारखान्याला पाठवाव्या लागतात आणि ह्या टोळ्या अशा वेगवेगळ्या ठिकाणी ह्या कामाचे काम घेत फिरत असतात. मग पहिल्या थळावर जायचंय म्हणून दामूने शंकरला आवाज दिला. दामूचा आवाज कानावर पडताच हा आलो आलो असं म्हणून शंकरने घटाघटा चहा पोटात ढकलला. आलो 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 आलो. शंकर म्हणाला की हा आलोच बाबा, आणि घाईघाईत त्याने काय केलं, तो चहा पिऊन घेतला. सगळ्यांनी नदीच्या काठावर मोकळ्या रानात सामान उतरवलं आणि थळाचा रस्ता धरला. नदीच्या काठावरती सगळ्यांनी बैलगाड्यांमध्ये जे घरात लागणारं सामान आणलेलं होतं दैनंदिन दिनचर्येसाठी हे व्यवस्थित उतरवून ठेवलं आणि ज्या ठिकाणी ऊस तोडणी सुरू करायची होती अशा ठिकाणी ही सगळी लोक रवाना झाली. शंकर ताराणी आपला कोयता सोबतीला घेऊन मीरा आणि वसंतला बरोबर घेतलं. या कुटुंबात कोण कोण आहे? शंकर आहे, त्याची बायको तारा आहे आणि त्यांची दोन मुलं आहेत, मीरा आणि वसंत. एका कोयत्यामागं मिळणारा रोज हा ठरलेला असतो. एक माणूस म्हणजे एक कोयता धरला जातो. म्हणजे ह्या कुटुंबामध्ये 4 जण ऊस तोडणीचं काम करत होते आणि त्यामुळे घरात येणारं उत्पन्न वाढलेलं होतं. आज ऊस तोडणीचा पहिला दिवस असला तरी उघड्यावर झोपून थंडीने अंग काकडून निघतं म्हणून दुपारीच थळातून लवकर परतायचं असं सगळ्यांनी ठरवलं. जेव्हा हे सगळेजण ऊस तोडणीला निघाले, दामूचं कुटुंब, शंकरचं कुटुंब, त्यावेळेस सगळ्यांनी काय ठरवलं की आज ऊस तोडणीचा पहिलाच दिवस आहे, पण रात्रभर उघड्यावर झोपून अंग काय झालं होतं, काकडून निघालं होतं, म्हणजेच थंडगार झालं होतं, गारठून गेलं होतं. काकडणे गारठून जाणे, आणि हे गारठून गेल्यामुळे सगळ्यांनी दुपारीच आपलं काम पटकन उरकायचं, ऊस तोडणी लवकर उरकायची आणि माघारी मुक्कामाच्या ठिकाणी यायचं असं सर्वांनी ठरवलं होतं. थळामध्ये पाय ठेवताच शंकरने ऊसावर घाव घालायला सुरुवात केली. ऊस तोडणीच्या ठिकाणी आल्यानंतर, त्या शेतामध्ये पोहोचल्यानंतर लगेचच लोक कामाला लागली. शंकरने ऊसावरती घाव घालायला सुरुवात केली, म्हणजे घाव घालणे, तोडणे, ऊस तोडायला सुरुवात केली. मीराने मोळ्या बांधल्या तेव्हा दिवस माथ्यावर केव्हा आला हे समजलंच नाही. आई वडील काय करू लागले, ऊस तोडू लागले, लेकरं त्याच्या मोळ्या बांधू लागले आणि हिरवा चारा मिळाल्याने बैल पण मस्त जोगली होती. बैल काय करत होती, मस्तपैकी हिरवा चारा खाऊन आराम करत होती. सगळ्यांना वाढे टाकून शंकूच्या आकाराच्या कोप्या बांधून सामान लावलं.
जेव्हा संपूर्ण काम उरकून माघारी थळातून मुक्कामाच्या जागेवर ही लोक आली तेव्हा शंकूच्या आकाराच्या कोप्या बांधायला घेतल्या, कारण आदल्या रात्री प्रवास करून आल्यानंतर यांनी स्वयंपाक केला, बैलांना आराम करू दिला आणि आहे त्या ठिकाणी अंथरुण घालून आराम केला. बघा, तुमच्यासारखीच शाळा शिकणारी मुलं आई वडिलांसोबत कामासाठी जेव्हा स्थलांतर होतं तेव्हा आई वडील ज्या परिस्थितीमध्ये जगत आहेत त्याच परिस्थितीमध्ये त्यांच्याच बरोबर त्या मुलांना सुद्धा तसेच दिवस काढावे लागतात. त्यांच्या मानाने तुमचं जीवन किती सुखी आहे ना आणि किती सुरक्षित आहे. ऊस तोडणीसाठी हातावर पोट असणारे हे कामगार ज्यावेळेस प्रवास करतात तेव्हा अनेक किलोमीटर प्रवास करून, कारण बैलगाडी हे त्यांचं साधन आहे ज्याच्यातून त्यांना ऊस वाहावा लागतो आणि त्यामुळे ज्या ठिकाणी ऊस तोडणीला जायचंय अशा ठिकाणी इतका प्रवास केल्यानंतर हे दमून जातात. आणि या घटनेमध्ये आपण पाहतोय की खूप सारा प्रवास करून आल्यानंतर हे कुटुंब दमलं आहे, त्यांच्या बरोबरची सगळी माणसं दमल्यामुळे जेवण वगैरे करून ते तिथे झोपलेले आहेत आणि सकाळी उठून मात्र कामाला लागले. प्रथम त्यांनी ऊस तोडणी केली आणि ऊस तोडणी करून पुन्हा मुक्कामाच्या जागेवर आल्यावर मात्र आता त्यांनी राहण्याची सोय सुरू केली. मग माघारी येताना त्यांनी ऊस तोडणी करताना जो हिरवागार चारा होता तो बैलांसाठी आणलेला आहे, ते वाढं त्यांनी त्या गुरांना टाकलंय आणि मग शंकूच्या आकाराच्या कोप्या बांधून सामान लावलं. पाठ सुरू होताना आपण पीपीटी मध्ये काही घरं पाहिली. दौंड तालुक्यातील जो अणुराज साखर कारखाना आहे, ज्या ठिकाणी अशा मुलांना आपण शिकवण्याचं काम करतो, त्या तिथल्या कोप्या होत्या आणि तिथल्या मुलांचं शिक्षण कशा पद्धतीने चालू आहे ते त्याचा फोटो तुमच्या समोर होता. तशाच शंकू आकाराच्या कोप्या ज्या लवकर बांधता येतात आणि पाचटापासून उभ्या करता येतात अशा कोप्या कारखान्यावरती उभ्या केल्या जातात. मग शंकूच्या आकाराची कोप्या बांधून सगळं घरामध्ये मिराणी, वसंत, शंकर यांनी सर्वांनी मिळून सामान लावलं. तसं ताराणीही सामान लावून चिमणीचा उजेड केला. चिमणी छोटासा दिवा. ताराणी पण काय केलं, सामान लावलं आणि छोटीशी चिमणी पेटवली. तिथं थोडीशी वात वरती घेताच उजेड पडला आणि त्यामध्ये मीराला वसंताचं पुस्तक दिसलं. वशा तुपलं पुस्तक, वशा तुपलं पुस्तक, म्हणजे वशा वसंता तुझं पुस्तक बघ, तुझं पुस्तक सापडलं, म्हणून ती ओरडू लागली. मीराचा आरडाओरडा ऐकून वसंतला शाळेची आठवण झाली. ते पुस्तक दिसल्यामुळे, मीराने ते पुस्तक दिल्यामुळे वसंताला आपल्या शाळेची आठवण झाली आणि वसंत कोपीबाहेर बसलेल्या शंकरच्या मागे जाऊन उभा ठाकला. वसंत कुठे गेला ते पुस्तक घेऊन? तर कोपीच्या बाहेर गेला. तिथे त्याचे वडील बसलेले होते आणि त्यांच्या मागे उभा ठाकला, उभा ठाकला, उभा राहिला. त्याने शंकरच्या खांद्यावर हात ठेवला. बापाच्या खांद्यावर हात ठेवून लेकाने विचारलं, दादा मला शाळेत कवा धाडणार?
त्याने काय विचारलं? दादा, मला शाळेत कवा धाडणार, म्हणजेच मला तुम्ही शाळेत कधी पाठवणार आहे? आता मी इकडे आलोय, मला शाळेत जायचं आहे. थळामध्ये जोशात काम करणाऱ्या वसंतला शंकरने पाहिलं असल्याने साळाबिळा काय नाही. थळामध्ये म्हणजे जेव्हा ह्या ऊसतोड्या काम करत होत्या त्यामध्ये त्यांनी शंकरला काम करताना पाहिलं होतं आणि शंकर खूपच छान पद्धतीने काम करत होता आणि त्यामुळे घरामध्ये रोजंदारीने पैसा येत होता. आणि म्हणून त्याच्या वडिलांनी त्याला उत्तर दिलं की आता तुझी शाळा बस झाली, खाऊन घे आणि झोप, तांबड्यात तोडीला जायचं आहे, जा झोप जा. वडिलांनी मुलाला सांगितलं की काय करायचंय, सकाळी उठून आपल्याला ऊस तोडायला जायचंय, त्यामुळे आता शाळेचा विचार करायचा नाही, असं म्हणून त्याला गप्प केलं. शंकरच्या मागे उभं राहून खांद्यावर हात ठेवून विचारताना उसाच्या पाचटातून सळसळलेल्या अंगावरच्या खुणा पाहून वसंत हबकून गेला होता. वसंताला शाळाही शिकायची होती, पण ऊसाचं पाचट जे असतं ना बाळांनो, ते कापताना अंगावरती जे ओरखाडे उठतात त्यामधून रक्ताचे थेंब बाहेर येतात. ऊस कापणं इतकं सोपं नाही आणि हे स्वतः वसंताने आपल्या बापाच्या अंगावरती पाहिलेलं होतं. त्यामुळे त्याला शाळाही शिकायची होती, पण त्याचबरोबर वडिलांना नकार द्यायचं धाडस सुद्धा त्याच्यामध्ये नव्हतं आणि म्हणून तो हबकून गेला होता, स्तब्ध झाला होता. त्याला वडिलांचे कष्ट दिसत होते. त्याच्या मनात शिक्षणाविषयीची उलाघाल चाललेली होती. शंकरच्या बोलण्याने वसंत उपाशीच झोपला. शंकरच्या लक्षात आलं की आता ह्या कामामुळे आपल्याला शिकायला मिळणार नाही आणि त्यामुळे तो थोडासा मनामध्ये नाराज झाला आणि उपाशीच झोपून गेला. आणि त्यामुळे त्याच्या बहिणीला मीराला सुद्धा फार वाईट वाटलं. कोपीबाहेर अंधुक उजेडात ताराने चूल शिलगावून तवा ठेवला होता. तारा ही पण एक विद्यार्थिनी आहे, पण तीही आता घरामध्ये सगळ्या कामामध्ये मदत करत होती. ती पण घरामध्ये स्वयंपाक पाणी सगळं सांभाळत होती. भाकरी थापण्याच्या आवाजाने वसंतला जाग आली. कोपीमध्ये तारा भाकऱ्या करत होती. त्या भाकऱ्यांच्या आवाजाने वसंतला जाग आली. शंकरने नदीवर जाऊन गुंडाभर तर मीराने कळशीभर पाणी आणलं होतं. शंकरने नदीवर जाऊन गुंडाभर म्हणजे गुंडा म्हणजे छोटासा गडू असतो. मोठी कळशी जशी असते त्याप्रमाणे एक छोटी कळशी असते, त्याला गडू किंवा गुंडा असं म्हटलं जातं. शंकरने थळात जायची तयारी चालवली होती आणि मीराने पाट्यावर मिरचीचं वाटण वाटून आईकडे दिलं होतं. शंकर आणि मीरा, वसंत सगळेजण आता कामावर जायची तयारी करत होते. मीरे, अगं आवर लवकर, त्या वशाला उठव. अरे आवरा लवकर, गाड्या निघाल्या. आईने आवाज दिला होता की मीरा तुझंही लवकर आवर आणि वसंताला काय कर, उठव. शंकरच्या आवाजाने ताराने कालवणाला फोडणी दिली. सगळ्यांच्या गाड्या वाट्याला लागल्या. शंकरनेही आपली गाडी झुंपली. सर्वजण उठून थळाकडे जाण्याची तयारी करू लागले. बाळांनो, आतापर्यंत आपण ह्या पाठामध्ये शंकरचं कुटुंब, त्याची बायको आणि वसंत आणि मीरा यांचा प्रवास पाहत आहोत. बघूया आपल्या ह्या छोट्याशा वसंतच्या आयुष्यामध्ये काय घडतंय, त्याचे बाबा त्याला शाळेत पाठवतायत का. उद्या आपण सर्वजण याच वेळेमध्ये पुन्हा भेटणार आहोत आणि पुढील भागामध्ये वसंतला शिक्षणासाठी शंकर मदत करतोय का किंवा त्याचं मतपरिवर्तन कसं होतंय हे आपण पाहूयात. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आपल्या बोलीभाषेमध्ये आज जे नवनवीन शब्द आलेले आहेत त्याची माहिती घेणार आहात आणि उद्या मला तुम्ही ऊसतोडणी कामगार यांच्याबाबतची स्वतः लिहिलेली 10 वाक्य की त्यांच्याबद्दल तुम्हाला काय माहिती मिळाली, उद्याच्या पाठाची सुरुवात करताना आपण तुमच्याकडून करणार आहोत आणि त्याबाबतची माहिती तुम्ही मला सांगणार आहात की ऊसतोडणी कामगाराचं आयुष्य कसं आहे किंवा त्याच्या निरीक्षणातून तुम्हाला कोणती माहिती मिळालेली आहे. भेटूया उद्या याच वेळेमध्ये हाच पाठ घेऊन पुढील भागामध्ये. धन्यवाद.